मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलोय शिरसवडी या गावामध्ये, ज्या शिरसवडी गावाची एक म्हणजे खासियत आहे किंवा पारंपरिकगत ह्या गावाची एक रीत चालू झाली, पहिल्यापासून चालू होत आली की ह्या गावात बैल घडतात, चांगली टॉपची बैल घडतात. आत्ता जसा आपला सगळ्यांचा लाडका महाराष्ट्राचा रायफल, त्या रायफलला ज्या बैलानं घडवला त्या बैला आज आपण पाहूया की नक्की एवढा मोठा बैल घडवणं म्हणजे त्याच्या मागं गुरु गुरु लागतो. आणि त्या गुरुचा आज आपण कसं कसं त्याने किती बैल घडवली, कसं काय झालं ते सगळं आपण जाणून घेऊया. त्याच्या गुरुची आज मुलाखत घेऊया आपण.
त्या बारक्याला कपडे घाला.
या चला. ड्रायव्हर नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय सांगताल, काय नाव त्याचं?
ह्या बैलाचं नाव बघा सुंदर.
सुंदर.
सुंदर हा. आणि हा बैल असा आहे बरं का, हा बैल आपला शेतीसाठी आहे.
हा.
पण अजून सध्या त्याच्यात धमक आहे.
दिरागतोय अजून. हा.
धमक अशी आहे की अजून जरी चांगली बैल आली तरी तो अजून कसली बैल अडवणार.
हा. हम्म.
जरी जवान असो किंवा तरणी असो किंवा म्हातारी असो, आट्टी तट्टीची बैल बाहेर जाणार त्याच्यात धमक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त तो चार पावलं बैलाची पावर बघतो, बैल कसा चालतोय कसा
आता ड्रायव्हर तुम्ही सांगितलं धमक आहे, तो डिराकतोय अजून, त्याच्यावरूनच कळते की त्याचा पारा काय आहे आणि बैल काय जातीचा आहे.
राखतोय. हा जाते जा.
बैल जुन्यातला आहे. बैलाचं वय किती आता?
ह्या बैलाला आता सध्या 10 वर्षाचा बैल बळी आहे.
10 वर्षाचा.
हो, 10 वर्षात पूर्णपणे बळी.
त्याच्या आधी 2-3 वर्ष,
हो, त्याच्या आधी 3 वर्षाचं वासरूच होतं.
म्हणजे कमीत कमी त्याचं वय आहे 13.
13, हो 13.
मग त्यानं आतापर्यंत ड्रायव्हर किती बैल घडवले असतील?
ह्या बैलानं बघा माझ्या हाताने तरी 250 वासरं काढली.
250.
हा, टाटला ह्यो बैल पळाला म्हणजे टाटला रायफलसाठी.
हा.
म्हणजे ज्या ठिकाणी आमचं त्या आरोही पंकज गाडीच्या तिथं महाराज किंवा पंकज किंवा प्रीतम हे आमची पहिल्यापासून आपली दोस्ती आहे आणि मोठी दोस्ती आहे.
हम्म. हा. हम्म.
असल्यामुळे आपण टाटला बैल चालू केला की रायफलला केला, रायफलला केला की एक बादल पळत होता, एक पावर पळत होता.
हा. हम्म. हम्म.
ही तीनला जसा बैल मी चालू केला तशी ती गप होती.
हम्म.
त्यांच्याकडे स्वतः एक कारगिल म्हणून बैल होता.
हम्म.
कारगिल त्यांनी स्वतः आपला दिला होईना पोराच्या म्हणून त्यांचं ते चुलते बिलते म्हटलं आता आपली सर्व्हिस शेती आपली देऊन टाकू, ट्रॅक्टर घेतला विकला.
हम्म.
पण त्यांनी स्वतः भांड तयार केले त्यांच्या घरच्या बैला.
हम्म. हम्म.
भांड तयार केल्यामुळे पुन्हा आपल्याकडे आता कायमची बैल आहेत, कायम आपण आहे तो पात्र कायम आहे.
हम्म.
असल्यामुळं मी आपला बैल फेरायला सोडला.
हम्म.
म्हणजे फेरायला सोडल्यानंतर त्यांनी बघितलं, बघितल्यानंतर वासरू त्यांनी लगेच आणलं की माझ्या हातातच दिलं.
हम्म. हम्म.
तर मी म्हटलं तुमच्या वासराला हा बैल चालतोय, हा बैल चालतोय का तर चालतोय.
हा.
आणि फेरा टाकला तर बैल जमतेम पळत होता.
हम्म.
आत्ती म्हणजे असा पळत होता की शिपूट पाटाने बस बैल ओढून बी पडत नव्हता, फक्त कच्च्या वाला आणला.
हा. हा.
बारकं पोरग तुम्ही बसवा हो म्हटलं की बैल जागेवर थांबणार.
हम्म.
माणूस असू द्या नसू द्या, बैलांना आत्ता पातूर मला भरपूर सध्या असं 1000 2000 मनानं खिशात घालते, पण आपण स्वतः पैसे घेतले नाहीत.
हम्म. हा. हा.
मी काय सांगितलं, 1,500-2,000 त्याला फक्त पेंडीचं पोतं द्या, पण मला काय पैसे ही वाहन आहे शंकराच, पण ह्यांना भरपूर घडवली.
हम्म. नको. हा. हम्म.
आणि ह्याच्या नादानं तर रायफल सगळ्याला दिसतोय मोर.
हा.
आज बकासूरला ह्याच्यावर सगळ्यावर ह्याच्यामुळे पळतोय.
हम्म.
आणि ह्यानं स्वतः रायफलला तास असं न शिवता एवढं शिक्षण कडक दिले दोन्ही खांदी.
तुम्ही सांगितले ड्रायव्हर, रायफलला त्यानं घडवलं, कसा काय पहिल्यांदा योग तुम्ही कसा घडवून आला?
बर बर.
तुम्हाला काय वाटलं असं की रायफल बच्चापणात ह्याच्या सोबत घडू शकतो?
असं वाटलं की म्हणजे वासरू त्या पावरच होतो.
हा.
आणि आणलं म्हणजे कसं त्यांच्यात पहिल्यापासूनच आहे.
हम्म.
बाबा झालं नाही झालं, बाबा नाही पळाल तर मोहरती त्या ती विकतो या.
हम्म.
भले 2 रुपये भले 5 रुपये नफा गाव द्या.
हा.
भले 35ला 40ला घेतलं तर 55,000 पत्र जाते वासरू.
हम्म.
म्हणजे 4-5 हजार नफ्यावर जाते म्हणून असं घेतलं त्यांनी.
हम्म.
पण मी काय म्हटलं याला बघूया, क्षेत्र कसं आहे पहिल्यापासून आहे.
हा.
आणि माणसाच्या रक्तात लागतं पहिलं.
हा.
मेन म्हणजे क्षेत्र कसं आहे, बैल हा घडवणं म्हणजे रक्तात लागतं.
हा.
रक्तात असला तरच ते सगळं उमाडतं.
हम्म.
आणि काही मग आणणार 4 दिवस पळवणार त्याची झोपा करणार नाही अशी माणसं भरपूर आहेत.
हम्म. हम्म.
आणायचं बघायचं मग कशी पळायला की मग घ्या आणायचं की मोहर देऊन टाकायचं.
हम्म.
पण त्या जनावराची सेवा आधी करायची आणि मग आपण त्याची मोहर सगळी ट्रीटमेंट देऊन पद्धतशीर करायचं असं आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म.
म्हणून त्यासाठी बैल आपला बघा 200-250 वासर त्यानं माझ्याकडे जी घडली त्यानं एकाही बैलांना तास शिवले नाही, सगळी गट लाईन म्हणजे गट शिमीला उतरते 2-3 नंबरात.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात भारी म्हणजे रायफल.
आता रायफलला ज्यावेळेस तुम्ही पहिला फेरा दिला ड्रायव्हर, काय कसं कशी गाडी कशी पाहिली आणि काय झालं नक्की गाडी?
बर, पहिल्या फेऱ्याला बैलाला स्वतः रायफल वाढून पळा.
हा.
म्हणजे जो पूर्णपणे तिरका करून बैल पळत होता असा रायफलला.
हा.
पण बैल पाक टायरात होता माग सुंदर टायरात असल्यामुळे सुंदर नाही की इज्जतीचा बैल.
हा. हा. हा.
कसं आहे, जरी बैल पाक पडला गा देऊ ड्रायव्हरवर तरी बैलांना तास नाही सोडलं.
हा. हा.
तर पुन्हा त्यांच्या स्वतः महाराजांनी हे म्हटलं बरोबर ना आपल्या बैलावर गाडी बांधायची.
हा. हा.
म्हणजे वासराव हे बैल आहे म्हातारा, त्याने स्वतः गाडी पाय लावून बांधायला चालू केली.
हा. हा. हा.
म्हणजे किती जरी बैल पळाला तरी मोर जू नाही सर.
हम्म, बरोबर.
म्हणजे बैलाला नाहीतर एकदा बैलाला भीती शिरली की बैल जाणार,
म्हणजे कुठंतरी गाडी समान पाहिली पाहिजे.
पळायला पाहिजे. हा पाहिजे म्हणजे कसं आहे बैलाला लोड देऊन दिला नाही.
हम्म.
म्हणजे बैल नुसता आपला आधार, आधाराला नुसता बैल चालवायचा.
हम्म.
मग त्या बैलानं वासरू असं घडवलं की आज तागाय जोड नाही त्या वासरा.
हा. हा.
आज तागाय तरी आणि इथनं मोहर बी लागणार नाही.
हा.
आता त्यांनी एक नवीन खरेदी घेतली.
हा.
म्हणजे आणल्या आणल्याच पहिल्याच झुपी ह्याच्या बसली दोन्ही खांदी.
हम्म. हा.
फक्त आता काय झालंय, बैलाचं वय असल्यामुळे मी त्याला दोन्ही खांदी फेरं टाकून त्यांचीच खोंड आपल्यापाशी आहे त्यांच्या घरच्या घरी त्या वासराला मी आपलं चालू केलंय.
हम्म. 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 हम्म.
ती बी शिक्षण आता हेच ह्याच बैलाच, ह्या बैलानं त्याला शिक्षण दिलं, त्यानं त्याला दिलं, म्हणून ती मोर आता घडत जाणार आहे असं आहे.
हम्म. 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 ड्रायव्हर तुम्हाला नॉलेज भरपूर आहे यातलं.
नॉलेज बघा मागल्या 10 वर्षात मी म्हणजे कसं आपलं पोरगा म्हणजे कसं लहानपणीपासून आपल्याला वळणच आहे जनावराचं.
हा.
पहिल्यापासून वळण असायचं आपल्याला जनावरच वर आणणार आहे.
हम्म.
म्हणजे कसं आपल्याला काय नोकरी बिकरी नको, शेती नको, बाकीचं काय नाही, आपले जनावरच.
हम्म. हम्म.
आपल्या पहिल्यापासून रक्तात ही नाद आहे की जनावर जरी पळू द्या नाही पळू द्या, बंदीत सगळ्यांनी बैल दिली आता सध्या.
हा.
10 वर्षात बैल टोटली म्हणजे अख्ख्या एवढ्या 10-12 गावात माझ्यापाशीच बैलगाडी, माझ्यापाशीच बैल आहे.
हम्म.
पण आमची बी ती वैरणीसाठी मी ठेवली.
हम्म.
आपली एखादी वैरणी ख्या पूर्ण बसून बैल.
ड्रायव्हरांनी एक चांगलं सांगितलं, काय ते शिकाय भेटलं त्यांच्याकडून. एवढी बंदी आली, सगळं झालं मित्रांनो, त्यांनी बैल दावणीलाच ठेवले. त्यांनी सांगितलं काय फायदा नाही किंवा काय नाही, फक्त वैरण नाही.
वैरणार हो, पाच वैरण.
का ड्रायव्हर असं तुम्ही विकलं नाही किंवा आता भरपूर जणांनी विकलेत?
नाही, भरपूर म्हणजे कसं आहे तिथं ह्याचं कसं आहे माहित आहे का, याला जरी समजा जायावर ठेवलं खाद्य पाणी त्याचं बंद होत नाही ना, खायला लागतं पाणी, पुन्हा माणूस अडकून राहतं.
हम्म हम्म
पण आपण काय केलं आता त्यांनी आत्तापत्र आपण पहिल्यांदा साथ दिलेली आहे.
हा.
आता मात्र शेती बटाटाचं म्हणजे 60-70 हजाराचं भाडं होतंय, सगळं होतंय.
हम्म
पण कसं आहे, येणारे चार माणसं त्या बैलामुळे आपली ओळख झाली, बैलामुळे आपली ओळख झाली.
हम्म हा
भूषणगड मध्ये सुंदर म्हटलं की सगळ्यांना माहित आहे बैल इथंच मिळणार.
हा. सुंदर म्हणले की ह्या भागात तुमच्या सगळ्यात प्रसिद्धच आहे.
भूषण परिचित भूषणगडचं नाव वासरू.
एक नंबरचं वासरू तयार करणार.
आणि ह्यो बैल मी घेताना मसूर केवळ तिथला बैल घेतलेला आहे.
हा हा
जगवांना मालकाचं त्या बैलाचं मालकाचं नाव त्यानं बी असाच बंद त्या देवळापाशी बांधून ठेवलेला होता.
हा. हम्म
ते आपलं आमचं मामाचं गाव खुद्द आमच्या मामाने आपली खरेदी करून घेऊन दिला.
हम्म. ड्रायव्हर ही जात गावठी चालली का हो?
हो, प्युअर गावठी.
प्युअर गावठी खिलार मध्ये मोड.
आणि आता सध्या मस्त बकासूर पळतो, ह्यो गावठीच आहे.
हम्म हा.
बकासूर सुद्धा गावठी आहे, पण गावठी बैल जर पेटला तर 10 वर्ष इजणार नाही, आणि जर नाही पळला तर काहीच पळणार नाही.
हम्म हा
आणि जर समजा पेटलाच तर 10 वर्ष त्याचा हात नाही कोणी धरायचा.
हा. म्हणजे थोडक्यात सुंदरच उदाहरण मित्रांनो द्यायला लागेल, कारण बैल अजून बी राखतोय.
सुंदर हो, बस बस बस. अजून जरी चार पोरं आली किंवा एकटा माणूस तर बैल पलता पडणार आणि उकारणार आणि डिराकणार, पहिली डिरकी पडणार.
कारण बैलाचं 12-13 वर्ष वय आहे आता सध्या, तरी बैलाचा पारा अजून ड्रायव्हर खाली नाही.
आता सध्या हो खाली नाही काय, आणि ऊन बी देणार नाही. आणि ह्यो हरण का जे असा ज्या टायमाला बैल मराय टेकला त्या टायमाला एक दिवस वैरण करणार नाही, 4-5 दिवसात बैल जीव सोडून देणार.
हा.
ही बैल जातीवंत गावठी खिल्लार 4 ते 5 दिवसात बैल जीव सोडून देणार, असा पाय कोडणार नाही किंवा काय नाही असं आहे.
जातीवंत गावठी खिलार. तर मित्रांनो ड्रायव्हरांचं ह्यात भरपूर त्यांचं म्हणजे दिवस त्यांनी काढलेत, अनुभव मोठे घेतलेत त्यांनी. आणि त्यांनी सांगितलं पण दावणीला ते जनावर काय आहे म्हातारपर्यंत ठेवतात, असं नाही की आता उपयोग संपला म्हातारा झाला म्हणून विकलं, असं काय नाही. त्यामुळे तुम्ही एक चांगलं कार्य करताय, तुमच्या कार्याला थोडक्यात सलाम करतो मी.
बर हा, बर,
आणि तुम्ही एवढी सगळी सविस्तर माहिती सांगितली त्याबद्दल ड्रायव्हर धन्यवाद.
धन्यवाद. बरोबर.